महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या भिंतीवरील स्टोन्सच्या शोरूममध्ये आपले स्वागत आहे. Konshila natural stones mall, Kolhapur. आम्ही भिंतीवरील Dholpur stone, black basalt, Gokak stone, slate stone यांसारखे नैसर्गिक स्टोन्स पुरवतो. 2000 स्टोन डिझाईन्सचे मोठे कलेक्शन, 9000हून अधिक प्रोजेक्ट्स पूर्ण. एक्सटेरियर आणि इंटिरियरचे बेस्ट वॉल स्टोन्स, मॉडर्न बंगलोसाठी आणि जुन्या पद्धतीच्या वाड्यासाठीही नॅचरल स्टोन्स पुरवतो. Special Gokak stones collection, black basalt stones special range, stones बसवणारे तज्ज्ञ कारागीर, स्टोन्स सिलेक्शनसाठी मास्टर डिझायनर्सचे मार्गदर्शन, घरपोच डिलिव्हरी सुविधा, कस्टमाइज डिझाईन्स. म्हणून एकदा कोनशिला नॅचरल स्टोन्स मॉलला जरूर भेट द्या.